सांगली शहरातील टिंबर एरिया परिसरात असणाऱ्या मेहता हॉस्पिटलसमोर सकाळी बेकायदेशीर वृक्षतोड सुरू असल्याचे काही वृक्षप्रेमींच्या निदर्शनास आले. त्यांनी या ठिकाणी जाऊन पाहिले असता केवळ एकच झाड तोडण्याची परवानगी असताना या ठिकाणी अनेक झाडे तोडल्याचे निष्पन्न झाले. यानंतर या वृक्षप्रेमींनी महापालिका उद्यान विभागाचे अधिकारी गिरीश पाठक यांना माहिती दिली. उद्यान विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन पाहणी केली असता केवळ एकच झाड तोडण्याची परवानगी असताना तीन झाड तोडल्याचे निदर्शनास आले. मात्र उद्यान विभागाच्या अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई न करता तेथून निघून गेले. या प्रकाराबाबत वृक्षप्रेमींनी या ठिकाणी तीव्र नाराजी व्यक्त केली. महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून शहरात सुरू असणाऱ्या बेकायदेशीर वृक्षतोडीला पाठिंबा आहे का, असा प्रश्न उपस्थित करत एक झाड तोडण्याची परवानगी असताना तीन तीन झाडं तोडून पर्यावरणाची हानी करण्यात येत आहे, याला जबाबदार कोण? जर येत्या आठ दिवसात बेकायदेशीर वृक्षतोड करणाऱ्या संबंधितांवर कारवाई झाली नाही तर महापालिकेच्या उद्यान विभागाला टाळे ठोकण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी आंदोलनात विनायक हेगडे, सचिन आरवाळे, सुरेश सपकाळ, नितीन माने, राजू कांबळे, प्रकाश कांबळे, आकाश जयकर यांच्यासह वृक्षप्रेमी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
आज दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस रोजी टिंबर एरिया मेहता हॉस्पिटल समोर शिव टिंबर डेपो या ठिकाणी अवैधरित्या वृक्षतोडी चालू असताना भागातील वृक्षप्रेमींनी वृक्षप्रेमींनी ह्यो विषय निदर्शनात आले असता बाग उद्यान निरीक्षक गिरीश पाठक यांना फोन लावून झालेला प्रकार सर्व सांगून त्यांनी दिलीप कांबळे त्यांचे बाग उद्यानचे कर्मचारी यांना पाठवून या ठिकाणी पाहणी करायला लावला असता दिलीप कांबळेसुद्धा उडवाउडीची उत्तर देऊन ते निघून गेलेले आहेत आणि एका झाडाचं परमिशन घेऊन दोन झाडं तोडण्याचं कारस्थान आज या महापालिकेत चालू आहे.
ए, बस की रे, काय एखादी ठांपी काढली असं म्हणा, एक ठांपी काढली आहे. हा, हा. हम्म.
आणि गिरीश पाठक असतील किंवा बाग उद्यानचे सर्व कर्मचारी असतील ते एकदम फ्रॉड आहेत आणि कुठलीही कारवाई त्यांनी करत नाहीत. महापालिका गुगलवरनं बघितलं असता गेल्या दोन चार वर्षात हिरवीगार दिसत होती.
बस की रे, हा काय.
आता महापालिका गुगल मॅपवरनं बघितलं असता ओजाड आणि एकदम ओसाड दिसत आहे. याला कारणीभूत गिरीश पाठक आणि बाग उद्यानचे कर्मचारी आहेत. आज डेव्हलपर असतील, बिल्डर असतील यांना प परमिशन झाडं झुडपं काढाय म्हणून वीस वीस तीस तीस वर्षापूर्वीची झाडं काढायची परमिशन दिलं जातं आहे आणि बाग उद्यान डोळं झाकू करून आर्थिक तडजोडी करून या ठिकाणी बाग उद्यान गप बसलं जातं आहे. आमच्यासारखी वृक्षप्रेमी तक्रार केली असता फक्त कारवाई करतो असे आश्वासन दिलं जातं आहे आणि कारवाई होत नाही. उलट त्या मालकाला किंवा त्यांना चार दिवसाचं मुदत दिलं जातं आहे, तुम्ही खुलासा करा आणि खुलासा काय होतंय तर आम्ही तोडलो नाही किंवा चुकीनं झालं आहे असं खुलासा होतंय आणि कारवाईचं टाळाटाळ या ठिकाणी बाग उद्यान करतायत. त्यामुळं आम्ही इथून पुढच्या काळात जर असं बेकायदेशीर वृक्षतोड झाल्यास बाग उद्यान कार्यालयास आम्ही टाळे ठोकू.